जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आजचा हा दुसरा व्हिडिओ टाकायचं खरं कारण म्हणजे हे की आपल्या सगळ्यांचे दैवत मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ढासळलेली आहे, त्यांची तब्येत खराब झालेली आहे. हे सांगण्याकरता मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर बनवित आहे. नेमकं त्यांना झालंय काय आणि याच्यावरती आपल्याला पुढं करायचं काय या विषयावरती बोलण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवित आहे. तर भावांनो बहिणींनो, आपले दैवत आहे का जरांगे पाटील यांची तब्येत खराब झालेली आहे, <clears throat> त्यांच्या नाकातून रक्त येऊ राहिलं, त्यांच्या यकृताला सूज आलेली आहे. ध्यानात घ्या तुम्ही, आज आपलं दैवत, आपले संघर्ष योद्धा, नाकातून रक्त आलंय त्यांच्या, पण जर त्यांना काही झालं ना तर याचे परिणाम, हे दुष्परिणाम इतके भयानक असतील. आतापर्यंत तुम्ही मराठ्यांचा संयम पाहिलाय, आतापर्यंत मराठ्यांची तुम्ही शांतता पाहिलेली आहे. आता पुढं तुम्ही मराठ्यांचं उग्र रूप जेव्हा पाहतान, म्हणजे ज्या ज्या वेळेस इतिहासात पण ज्या ज्या वेळेस मराठ्यांनी उग्र रूप धारण केलेलं आहे त्या त्या वेळेस इतिहास घडलेला आहे, हे ध्यानात घ्या तुम्ही. उग्र रूप धारण करूनच स्वराज्य निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही मराठ्यांची शांतता अबाधित ठेवा, मराठ्या मराठ्यांच्या शांततेला चॅलेंज करू नका आणि लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण जाहीर करा. अरे झोपेचं सोंग घेऊन तुम्ही किती दिवस बसणार आहे सत्तेत? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अरे तुम्हाला सत्तेत बसवणारे मराठेच आहेत. आणि मला नवल कोणाचं वाटतं माहिती आहे का, म्हणजे जाऊन द्या, विरोधक आपल्यावर काही बोलू द्या, ते त्यांचं काम प्रामाणिकपणा करू राहिले, पण मला लाज वाटते अशा लोकांना आमदार म्हणायची, खासदार म्हणायची, जे मराठ्याच्या पोटचे आहेत. <clears throat> मी काल परवा सांगितलं ना तुम्हाला का मराठा असून जो मराठा जातीकडे वळत नाही, मला वाटतच नाही तो मराठा आहे म्हणून. ती वड्या खोड्याला झालेली अवलाद वाटती मला. माझं बोलणं थोडं कडू वाटन तुम्हाला आज, पण काय करू, संयम संपत आलेला आहे. दैवताची एवढी हाल चालू असताना हे सरकार झोपलं. किती दिवस टायमिंग लागतो यांना? हम्म पाच महिने अजून एकतीस मार्च पर्यंत करू काय तवर काय हे करायचंय का तुम्हाला? हा, अरे काय चाललंय काय? काल संध्याकाळी शिष्टमंडळ गेलं, एकतीस मार्च पर्यंत टायमिंग द्या आम्हाला. अरे मग तुम्ही आत्तापर्यंत काय करीत होते? तुम्हाला जर एकतीस मार्चचा टायमिंग लागतो, तुम्ही आत्तापर्यंत काय करीत होते?
बरोबर आहे की नाही भावांनो बहिणीनो? मला एक कळतं भाऊ, जर ह्या सत्तेच्या दलालांना आरक्षण द्यायचंच असतं ना तर त्यांनी ते याच्या आधीच दिलं असतं, पण त्यांना आरक्षण द्यायचंच नाही. त्यांना मराठ्यांचा फक्त निवडणुकीपुरता वापर करायचा आहे. मराठ्यांच्या पोरं फक्त त्यांना सतरांच्या उचलायला लागत आहेत. कारण जर आरक्षण भेटलं तर मराठ्यांचे पोरं सुद्धा नोकरीला लागतील. नोकरीला लागलं म्हणले म्हणजे आरामखोराच्या सतरांच्या उचलीन कोण? आणि त्यांच्या पोरांना लाजा वाटत या पैशावाल्याची पोटची आहे ना ती. आम्ही गरीबाची आहे तर आम्ही उचलू सतरांच्या तुमच्या, पण आमचे जर पोरं सर्व्हिसला लागले, नोकरीला लागले तर आम्ही कशाला उचलू तुमच्या सतरांच्या? म्हणून हे लोक आहे का आपल्याला आरक्षण देत नाही. ध्यानात घ्या तुम्ही, हे असे कुत्र्याच्या पोटचे लोक आहे का हे, हे मराठाच नाही, ध्यानात राहून द्या तुम्ही. आणि एक गोष्ट अजून बी एक ध्यानात घ्या तुम्ही, का तुम्ही संघर्ष योद्ध्याच्या नाकातून रक्त काढलेले आहे. रक्त म्हणजे ज्यावेळेस ते पहिल्यांदा उपोषणाला बसले त्यावेळेस माता माऊलीचे डोके फोडून तुम्ही रक्तच काढलं, आंदोलनावर गोळीबार करून तुम्ही रक्तच काढलं, आणि आता बी तुम्ही रक्तच काढलं. आज अख्खा महाराष्ट्र त्यांची काळजी करू राहिलाय आणि तुमच्या सगळं हातात असून तुम्हाला त्यांची काळजी वाटत नाही. आज पाचवा दिवस आहे त्यांच्या उपोषणाचा आणि तुम्ही काय धोरण काय चालू आहे तुमचं? तुम्हाला काळजी आहे का त्या माणसाची? जर बर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे का ते माणूस स्वतःसाठी नाही हो, मराठ्यांच्या लेकराबाळासाठी करू राहिले ना. आणि एवढं करून बी जर तुम्हाला त्यांची काळजी वाटत नाही, विशेष गोष्ट ही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय मला मराठ्यांच्या त्या पोरांना सांगायचं आहे की एक गोष्ट ध्यानात घ्या की तुमच्या पोरांना, तुमच्या लेकरांना, तुमच्या लेकरा बाळांना पोटात अन्नाचा कण जावा म्हणून हा माणूस, माझ्या अंगाला काटा आला, हा माणूस अन्न पाण्याचा त्याग करून बसलेला आहे. आपल्या त्यांचा स्वतःचा वैयक्तिक फायदा नाही त्याच्यात, अरे तुमच्या आमच्यासाठी बसलेला आहे. आणि आपण भिकार बोंबले या राजकारणी लोकांच्या सतरांच्या उचलण्यात आयुष्य चाललं आपलं. हम्म त्यांनी म्हणायचं ही का चालला बोंबलत. अरे समजून घ्या आणि समजावा स्वतःला का आपण मराठ्याच्या पोटचे आहेत, या कडू मराठ्यांच्या पोटची नाही आपण. जे लोक आरक्षणाला विरोध करते का मराठा असून, ते लोक मराठा नाहीत, ते कडू मराठ्याच्या पोटचे असतील. आजची भाषा थोडी कडक आहे, पण तुम्हाला खोटं नाही सांगत, मला आज टेम्परेचर हल्लेलं आहे आपलं.
अजिबात नाही, आज सहन नाही होऊ राहील. किती दिवस? अरे ऑगस्ट महिन्यापासून चालू आहे हा विषय, सातव्या आठव्या महिन्यापासून हा विषय चाललेला आहे आणि या विषयाला अजून पूर्णविराम भेटाना. मग काय तुम्ही माणसं मेल्यानंतर आरक्षण जाहीर करणार आहे का? हम्म माणसं मेल्यानंतर जर तुम्हाला आरक्षण जाहीर करायचं असलं तर त्या आरक्षणाचा आम्हाला फायदा काय? लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. म्हणून आमच्या जरांगे पाटलांना जर काही झालं ना, याची सर्वस्वी जबाबदारी तुमची राहणार. आणि सत्तेत बसलेले तीन आहेत, तीन लोक आहेत ना, त्याच्यातले दोन मराठा समाजाचे आहेत. हे कोणत्या बिळात जाऊन बसले हो आता, मला काही कळा ना. हा नेमकं टायमिंगलाच कस काय यांना डेंगू होतो? बरं, तो एक तर दुसरा बारा बावीस बावीस तास काम करतो ना, मग त्याला अजून बी जरांगे पाटील दिसाना का? आणि छत्रपती शिवरायांची शपथ घेतली आरक्षण देईन, अरे मग झालं काय, दिलं का? हा एक ध्यानात घ्या भाऊ, मराठ्यांचा संयम संपल्यानंतर आहे का तुमच्या तोंडात शेण घालतील लोक. आजच्या आज अधिवेशन बोलवा आणि आजच्या आज मराठ्यांना आरक्षण जाहीर करा. अरे पहाटे चारला तुम्ही राष्ट्रपती राजवट उठवून मंत्रिपदाची शपथ घेता, ती कायद्यात आहे. एका दरोडेखोरासाठी तुम्ही पहाटे चार वाजता कोर्ट उघडिता, ते तुमच्या कायद्यात आहे. अरे मग हे काय आहे? हा सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणता तीन दिवस आधी, आणि तीन दिवसानंतर तो माफ झाला म्हणता, हे तुमच्या कायद्यात बसतं. महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा अख्खा फाईल बंद होती, हे तुमच्या कायद्यात बसतं. अरे मग मराठ्यांना आरक्षण देणं तुमच्या कायद्यात बसत नाही का? तिथं का शेपूट घालिता तुम्ही? बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? मी जर चुकीचं बोलत असलो ना, तुमच्या पायातली चप्पल काढा ना, तोंड फोडा. फक्त मराठ्यांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका, एवढं ध्यानात ठेवा. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, छातीचे ठोके का ठक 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 वाजू राहिले, इतका राग आलेला आहे आता. हम्म आता कुठे गेले ते लोक? ते मराठ्यांच्या पोटचे कुठे गेले ते? आता सोशल मीडियावर टाकीत होते का आरक्षण दिलं फक्त शिंदे साहेबांनीच, आरक्षण भेटलं फक्त अजितदादामुळंच, बाकीच्यांना खिजगणतीत नाही धरीत आपण. हे आमचे आहेत ना तिथे बसलेले, त्यांच्या नावाने पोस्ट होत्या ना सगळ्या, आरक्षणाचे जनक शिंदे साहेब. हा अरे कुठे आहे मग आता ते तुमचे साहेब? <clears throat> हे जी फुगीर मराठी आहेत का, ह्या मराठ्यामुळं अख्ख्या मराठ्यांना त्रास झालेला आहे इतिहासापासून आजपर्यंत. फुटीर एक गोष्ट ध्यानात घ्या, प्रस्थापित मराठे यांना विस्थापित मराठ्यांची अजिबात देणं घेणं नाही, त्यांना फक्त स्वार्थ कळतो. मी बाकीच्या समाजाबद्दल अजिबात बोलत नाही, माझा अधिकार नाही तो बोलायचा त्यांना. आणि त्यांचे नेते त्यांच्या मागं खंबीर उभे राहिलेत. आणि आमची हे चाटे, हां, दिल्लीची चाटण मुंबईची चाट, अरे चाटू चाटूच मेले तुम्ही. भावांनो बहिणींनो, तुम्ही जर मला तुमचं मानित असले ना तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथून पुढं मतदान करता नाही का तो माणूस जरांगे पाटलासारखा असला तरच मतदान करा, नोटा मारा. इथून पुढं तो माणूस मंगेश साबळे साहेबांसारखा असला तरच मतदान करा, रोटा मारा, मारा नोटा, काय फरक पडत नाही. अशा घाणींना मतदान करण्यापेक्षा मतदानाला नाही केलेलं चांगलं. आणि तशी बी त्यांच्याकडे यू एम मशीन आहे, तुमच्या मतदानाची गरजच नाही त्यांना, बरोबर आहे की नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो, मी हात जोडून विनंती करतो त्या सरकारला की तुमची यंत्रणा राबवा आणि मराठ्यांना आरक्षण राबवा लगेच. आमच्या योद्ध्याला जर काही झालं ना तर त्याचे पडसाद काय उठतील याचा तुम्ही विचार करा. तुम्ही एकदा गावात चक्कर मारून या, जनतेत लोक काय बोलतात तुमच्याविषयी. आता लोक डायरेक्ट म्हणायला लागले आता की जर साहेबांना काही झालं तर काय होईन. तेव्हा भावांनो बहिणींनो समजून घ्या आणि एकदाचा अधिसूचना जारी करा, अध्यादेश काढा. हम्म कुठे गेला तो भोरटा आता महाशय? तो काय म्हणला होता, सलाईन घेऊन उपोषण करायचं. अरे तो या जर जी मध्ये दम असला ना तर तू एक नाही दोनच दिवसाचं उपोषण करून दाखव, <clears throat> मानलं तुला आपण, पण तो या जी मध्ये दम नाही ना. हम्म त्याला खानदानी पाटील असावं लागतं उपोषण करायला पण. <clears throat> मुंबई बंदच करून दाखवली ना, आहे ना ध्यानात? पाटलाचा नाद नका करू. तेव्हा भावांनो बहिणींनो, जरांगे पाटलांसाठी का सगळ्यांनी प्रार्थना करा. आपल्याला आरक्षण जर भेटलं, चाळीस वर्षाचा हा संघर्ष आहे आपला आणि त्या संघर्षाचे गोड दिवस आत्ताशी आलेले आहे आपल्याला, नाही तर भयानक परिस्थिती मराठ्यांची, इतकी हाल चालू आहे.
पण आपल्याला आपला वालीच कुणी राहिलं नाही. आपले सगळे फुगीर भामटे लबाड गोळा झालेले आपल्यात, बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला याच्यावर काय वाटतं ना, नक्की कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय, बरं आरक्षण कोणाचं घेतलं नाही आपण, आपलं आहे, आपल्या हक्काचं आहे. आपलं आरक्षण आजपर्यंत दुसरा खात होता, त्या आरक्षण आपलं आहे याची जाणीव जरांगे पाटलांनी आपल्याला करून दिलेली आहे. त्याच्यामुळे का त्या आरक्षणासाठी हा लढा चालू आहे. आज आमचं गावसुद्धा बंद होतं, म्हणजे बंद आहे. हं? आज अख्खा महाराष्ट्र बंद आहे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून. मग तुम्ही विचार करा, जर मराठी महाराष्ट्र बंद करू शकतात तर अजून पण महाराष्ट्रात काही घडू शकतं. नाद करा पाटलाच नका करू. आमचे पाटील नाकातून रक्त आलं त्यांच्या, पण डॉक्टरला हात लावून नाही दिला त्यांनी. हं? आणि तुमच्यात हिंमत आहे ना, कुठे गेले ते तो गिरीश महाजन, हं? तो भुमरे भामरे भामटे ते कुठे गेले? लईच मधी मधी करीत होते ना पहिल्या आरक्षणात, उपोषणाच्या टायमाला. आता कुठे गेले? आता तुम्हाला दिसत नाही का आंतरवाली सराटी? आता जा ना तुम्ही तिथं, तिथं जा आणि तुमचं दाखवा ना काय आहे तुमच्यात. बिनलाजाचा खेळ केला तुम्ही सगळा, मराठ्यांचं पार खेळणं करून टाकलं तुम्ही. हं? आता तुमच्यात हिंमत आहे का तिथं जायची? तुम्ही जी आर घेऊनच तिथं जा. बिगर जी आरची मध्यस्थी करायला गेले, मध्यस्थाला आमच्याकडे एक शब्द आहे माहिती आहे ना, दलाल. दलाली करायला जर गेले ना तुम्ही तर तुमची लाल केल्याशिवाय मराठी नाही सोडायचे तुम्हाला. तेव्हा जाताना कागदच घेऊन जा, दलाली करायला जाऊ नका. बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो? आणि माझ्याकडून आज जर काही चुकीचा शब्द गेलेला असेल तर कृपया मला माफ करा. हे इकडं सरकल्यामुळं हा प्रॉब्लेम झाला. तेव्हा मी आता जास्त बोलण्याच्या मनस्थितीत नाही, सहन नाही होऊ राहिलं, मेंदूच्या शिरा उडायला लागल्या, आता नाकातून रक्त आलंय. अरे यकृताला किडनीला सूज आली. हं? पाच दिवस झाले माणूस पाणी प्यायना. यांच्या आयला हे तिकडे बिसलऱ्याच्या पाण्यानं तोंड धुऊ राहिले, बियर हाणू राहिले खपाखप. यांना किंमत आहे का माणसाच्या जीवाची? माणसं मेलीवर आरक्षण घेऊन काय करायचं आहे आम्हाला पण? तेव्हा साहेबांनी सुद्धा, जरांगे पाटलांनी सुद्धा तब्येतीची काळजी घ्यावा. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणीनो? पण यांना सुट्टी नॉट, सुट्टी नॉट. आता सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.